काँग्रेस सारखी नौटंकी पार्टी मी माझ्या आयुष्यात बघितली नाही. जसं नाचा असतं ना स्टेजवर, तसे नाचतात हे. ही नाच्यासारखी पार्टी आहे. चांगलं केलं ते का केलं, व्यक्तिगत लाभाच्या योजना दिल्या त्या का दिल्या, त्यांनी खोटं बोलले निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीत आमच्या बहिणीशी खोटं बोलले, खटाखट खटाखट साडेआठ हजार रुपये मिळतील सांगितलं. आता खोटारडेपणा त्यांचा जागा, त्या खोटारडेपणा लोकांना माहीत झाला आणि त्यांना असं वाटतं आहे की आता महाराष्ट्राचे आमचे एकनाथ शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा यांनी लाडली बहीण योजना सुरू केल्यामुळं त्यांना असं वाटतं की आमचा खोटारडेपणा आणि हे सरकार फटाफट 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 या आमच्या बहिणीच्या अकाउंटमध्ये दीड हजार रुपये महिना, अठरा हजार रुपये वर्षाचे जमा करणार आहे. आणि यातनं काय मोठा फायदा होईल, दहा रुपयाचं जरी इन्शुरन्स टाकलं रोजचं, तीनशे रुपये जर वर्षाचे इन्शुरन्स गेलं तर मी तुम्हाला दाव्याने सांगतो पूर्ण एक एक दहा लक्ष रुपयापर्यंत विमा या महिलांना भेटू शकतो. त्यामुळं आता काँग्रेसच्या जीवावर आली आणि त्यामुळं एकीकडे संपूर्ण डिपार्टमेंटचं काम मागच्या पाच वर्षामध्ये सरकारने केलं आहे. पुढच्या काळातही सरकार सर्व डिपार्टमेंट सर्व कामाचं नियोजन करून त्या ठिकाणी या सर्व बहिणींना लाभ देणार आहे. आणि सामाजिक न्यायामधल्या आमच्या बहिणी सामाजिक न्यायामधला लाभ घेतील, आदिवासी समाजाच्या बहिणी आमच्या आदिवासी विभागाच्या पैशातनं लाभ घेतील.